हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मी खूप मजेत आहे. तुम्ही मजेत असाल, बरोबर ना? चला तर तुमचं माझ्या कॉमेडी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्योती कॉमेडी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मला सांगा, तुम्ही माझे व्हिडिओ बघता का?
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
नाही, लाईव्ह नाही आहे मी. नेहमी नेहमी लाईव्ह जात नाही, कारण लाईव्ह जाऊन फायदा नाही आहे, कारण कोणी माझ्या लाईव्हला येत नाही. माझी मुलगी विचारते मला की मम्मा तू लाईव्ह आहे का? तर मी म्हटलं नाही बाबा, कारण माझ्या लाईव्हमध्ये कोणीही येत नाही आणि कोणीही माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही, कमेंट करत नाही. मी सगळ्या सबस्क्रायबरला, जेवढे माझे सबस्क्रायबर असतील किंवा त्यांची व्हिडिओ माझ्यासमोर येतात ना, असे सर्वांना ना मी लाईक करते, कमेंट करते, त्यांची व्हिडिओ आवर्जून बघते. त्यांचा एक एक व्हिडिओ दिसला मला तर मी त्यांची पूर्ण व्हिडिओ काढते. मला जे जे व्हिडिओ आवडतात ना ते ते व्हिडिओ काढून मी त्यांना लाईक कमेंट करते. पण एक दोघंच जण आहे की ते माझ्या व्हिडिओला लाईक करतात. सॉरी, थोडासा ठसका लागला आहे कारण मी हे खाते आहे. स्टार आहेत बघा, तुम्हाला आवडतात का? मला खूप आवडते, तिखट आहे. लोक पाणी आणतो रे बेटा. तर अशी गोष्ट आहे मित्रांनो, काय करताय? कुणी आपल्याला लाईक करत नाही, कमेंट करत नाही. माझा ID एवढा डाऊन जात आहे तरी मला कोणी सपोर्ट करत नाही. आणि कोणाला किती सपोर्ट करायचा, किती सारा सपोर्ट करते मी, प्रत्येकाला सपोर्ट करते. बघा आपापली दम मस्त माझे लाईक कमेंट घेऊन घेतात आणि मग ज्या त्यांची वेळ येते ना बिलकुल मदत करत नाहीत. देव जाणे त्यांना काय वाटतं.